नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नदीजोड प्रकल्पाने महाराष्ट्र होणार सुजलाम सुफलाम. महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मिळाली मान्यता. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टी महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी महायुती प्रयत्न करीत आहे. महायुती सरकारने नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता दिली आहे. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचे महायुतीचे मिशन आहे. त्यासाठी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू होतो आहे. या नदीजोड प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील नद्या जोडून महाराष्ट्रातील दुष्काळावर मात करण्याची संकल्पना श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना मांडली होती. या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील सिंचनाचा अनुशेष भरून निघण्यास मदत होणार आहे. तर प्रकल्पासाठी सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपये इतका खर्च येणार आहे. या प्रकल्पातून गोदावरीच्या उपखोऱ्यातून वैनगंगा नदीतील पाणी बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येणार आहे. यासाठी एकूण चारशे सव्वीस पॉईंट बावन्न किलोमीटरचे जोडकालवे बांधण्यात येतील. या नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातील पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. यामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये मोठे क्षेत्र सिंचनाखाली येऊन शेतकरी समृद्ध होणार आहे. विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील जवळपास पंधरा तालुक्यातील सिंचन तसेच पिण्याचे पाणी ही समस्या सोडवण्यास या प्रकल्पामुळे मदत होईल. शिवाय औद्योगिक कारणांसाठी देखील मुबलक पाणी उपलब्ध असेल. रब्बी हंगामातील सिंचनाच्या सोयीसाठी या प्रकल्पाअंतर्गत एकतीस साठवण तलाव देखील बांधले जाणार आहेत. त्यामुळे रब्बी हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळणार आहे. त्यामुळे विदर्भातील तब्बल पंधरा तालुक्यातील लाखो हेक्टर जमीन सिंचनाखाली येण्यास मदत होईल. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.